कार्यकर्ता त्यांच्या.
रामकृष्ण हरी माऊली. श्री क्षेत्र बाजाठाण आणि शनिदेवगाव गोदावरीच्या तीरावर होत असलेला योगीराज सद्गुरू गंगागिरीजी महाराजांचा एकशे अठ्ठ्याहत्तरावा अखंड हरिनाम सप्ताह जो काही दिवसांमध्ये सुरू होतोय. आणि या अखंड हरिनाम सप्ताहामध्ये अखंड हरिनाम यासाठी म्हटलं जातं की त्या ठिकाणी अखंडितपणे कुठलाही खंड न येता हरिनामाचा नामजप आणि उच्चार त्या ठिकाणी सुरू असतो. या हरिनामाचा जागर जो होतो तो जागतिक वर्ल्ड ऑफ गिनीज बुकमध्ये सुद्धा ज्याची नोंद होती. तिथे हजारो भाविक टाळकरी एकत्र येऊन भगवंताचं नामचिंतन करतात, हरिनाम घेत असतात. तर त्या ठिकाणी आपण सध्या उभा आहोत आणि किती टाळकऱ्यांसाठी कशा पद्धतीचा हा भव्यदिव्य या ठिकाणी मंडप असणार आहेत. आपल्यासोबत भाविक आहेत, काय सांगाल कशा पद्धतीनं टाळकरी जे आहेत, वारकरी जे आहेत, अखंड हरिनाम जागर सुरू करण्यासाठी कसं कसं नियोजन या ठिकाणी या वर्षीच्या सप्ताह समितीच्या वतीने आखण्यात आलं आहे?
या ठिकाणी एकशे अठ्ठ्याहत्तरावा गंगागिरी महाराजांचा जो सप्ताह होत आहे हा सप्ताह जवळपास अडीचशे ते तीनशे एकर जमिनीमध्ये होत आहे. या ठिकाणी या सप्ताहामध्ये वेगवेगळे पार्ट असतात आणि सर सर्वात महत्त्वाचा पार्ट जसं तुम्ही सांगितलं की अखंडित भजन हा सर्वात म महत्त्वाचा पार्ट या ठिकाणी होणार आहे. जवळपास दोनशे ते दोनशे बाय तीनशेचा मंडप या ठिकाणी बांधण्यात येणार आहे. आणि हे म हा मंडप बांधण्यासाठी जे शेतकरी आहेत अतिशय महाराजांवर नितांत या शेतकऱ्यांची भक्ती आहे. अगदी त्यांनी जमिनी खाली ठेवून या सप्ताहासाठी जमिनी खाली ठेवल्या, त्याबद्दल प्रथमतः मी या सर्व शेतकऱ्यांचे आभार मानतो. या ठिकाणी जो मंडप दोनशे बाय तीनशेचा या ठिकाणी होणार आहे, या मंडपमध्ये जवळपास दहा ते बारा हजार टाळकरी या ठिकाणी भजन करणार आहे आणि चोवीस घंटे या ठिकाणी जो भजनाचा कार्यक्रम चालतो, म्हणजे सप्ताहामध्ये सर्वात महत्त्वाचं भजन, महाराजांचा जो मेन ध्येय आहे ते भजन सप्ताहामध्ये घडलं पाहिजे, ते भजन या ठिकाणी घडणार आहे आणि चोवीस घंटे या ठिकाणी बघा ते भजन होणार आहे. जवळपास दहा ते बारा हजार टाळकरी या ठिकाणी येणार आहे. मोठी चार ते पाच एकरची जमीन ही या मंडपसाठी होणार आहे. कृषी खात्याचं ते आपण ते बघणारच आहे, परंतु ही जी आपण ज्या जागेवरती उभा आहे या जागेवर खरा हरिनामाचा जागर या ठिकाणी होणार आहे.
वॉटरप्रूफ असणार आहेत तो मंडप?
मंडप शंभर टक्के वॉटरप्रूफ आहे आणि वारकऱ्यांची अगदी जितकी सोय या सप्ताह कमिटीला या परिसराला जितकी करता येईल तितकी सोय आपण करणार आहोत. कोणत्याही वारकऱ्याचं या ठिकाणी हाल होणार नाही. अगदी घ घरी राहिल्यासारखी आम्ही त्यांची व्यवस्था ठेवण्याचा या ठिकाणी प्रयत्न करणार आहे.
वारकऱ्यांची घरासारखी सोय करू असं या ठिकाणी भाविकांचं म्हणणं आहे. आपल्यासोबत महत्त्वाचा मुद्दा जो महावितरणचा असतो, कारण लाईट वीज हा सगळ्यात म्हणजे जिव्हाळ्याचा भाग आहे, कारण की अशा ठिकाणी सप्ताह होतोय तर वीज असणं गरजेचं आहे. तर महावितरणच्या वतीनं कुठली कुठली महत्त्वाची पावलं तुमच्या बाजूला तुमच्या पद्धतीनं उचलले जातील जेणेकरून या ठिकाणी सुरळीत वीज पुरवठा अखंडितपणे सुरू राहील?
जय हरी.
या ठिकाणी जे महावितरणतर्फे महाराजांनी जे आदेश दिलेत आहे आम्हाला की हे एवढ्या तीस चाळीस एकरामध्ये जो सप्ताह होत आहे यामध्ये आम्हाला चार डी पी आणि अखंडित वीज पुरवठा चोवीस सात गुणिले चोवीस म्हणजे कंटिन्यू सप्लाय देण्याचा आमचा उद्देश आहे. दोन फीडर आहेत, तेहतीस के व्ही नागमठाण, तेहतीस के व्ही बाजाठाण, हे दोन्ही फीडर आम्ही कार्यरत करण्याचं काम चालू केलेलं आहे. आणि भक्ताला म्हणजे सुई पडेल आणि ती सापडली पाहिजे या प्रकारचं पूर्ण गोदावरी पुलावरती हायमास्ट लाईट लावण्याची व्यवस्था, पन्नास ते साठ पोल एल टी लाईन लावून सर्व सगळीकडं दिवाळीपेक्षाही अति म्हणजे रोषणाईचं पूर्ण वातावरण या ठिकाणी आमच्याकडून करण्याचा शंभर टक्के प्रयत्न होणार आहे.
रोषणाईच्या
यामध्ये अहोरात्र करून आम्ही आमचे अधिकारी यांच्याशी अजून बोलून आणि भरपूर काही जे देता येईल आमच्यातर्फे तेवढी नित्यांत म्हणजे अत्यावश्यक सगळी सेवा आम्ही इथं पुरवणार आहोत.
भाविकांची मांदियाळी असलेला हा एकशे अठ्ठ्याहत्तरावा योगीराज सद्गुरू गंगागिरीजी महाराजांचा सप्ताह भव्य दिव्य पद्धतीने होतोय, ज्या ठिकाणी दहा हजार पेक्षा अधिक टाळकरी महाराष्ट्रामधून येणार आहेत, वारकरी येणार आहेत. भजनाचा अखंडपणे या ठिकाणी हरिणाम सुरू असणार आहेत आणि याच अखंड हरिणाममध्ये अखंडितपणे सुरळीत वीज पुरवठा देण्यासाठी महावितरण सुद्धा कंबर कसलेले आहेत, जसं आता आपण यांच्या प्रतिक्रिया ऐकल्यात. मित्रांनो, बिंदासच्या माध्यमातून सप्ताह संबंधित वेगवेगळे अपडेट तुम्हाला पाहता येणार आहेत. तर आपल्याला या सगळ्या सप्ताहाबद्दल, सप्ताहाच्या वेगवेगळ्या विषयाबद्दल काय वाटतं, आपल्या प्रतिक्रिया व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये द्यायला विसरू नका. सोबतच यापूर्वीच्या सप्ताहामधील आपला अनुभव कसा होता ते सुद्धा मांडायला विसरू नका. बनव राहा अशाच पद्धतीनं बिंदास सोबत. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला जास्तीत जास्त भाविकांपर्यंत शेअर करायला विसरू नका. रामकृष्ण हरी.